चांदवड तालुक्यामध्ये कृषी दिन उत्साहात साजरा. चांदवड तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या सभागृहामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पंचायत समिती गटविकास अधिकारी मच्छिंद्र साबळे हे होते, तर प्रमुख व्याख्याते कृषीभूषण आणि कृषीरत्न पुरस्कार या तालुक्याचे भूमिपुत्र भोयगावचे विश्वनाथ बोरसे आणि सेंद्रिय शेतीमध्ये कृषीभूषण पुरस्कार प्राप्त वक्ते संदीप जाधव यांनी शेती संदर्भाची दिशा, आव्हान याबाबत आपल्या अनुभवातून मनोगत व मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे 2024-25 खरीप हंगामात तालुका स्तरावर पीक स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये जोपूळ येथील दत्तूभाऊ कोतवाल यांनी 35.40 क्विंटल उत्पादन घेतले. त्यांचा या ठिकाणी सत्कार आणि प्रमाणपत्र देण्यात आलंय. तसेच संपत जाधव वडाळी भोई येथील देखील तालुक्यामध्ये पीक स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलाय. त्यांनी 28.80 क्विंटल उत्पादन मिळाले. त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आलाय.
कृषी दिन आहे. तुम्ही कृषी अधिकारी म्हणून तालुक्याचे जे कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही काय आदेश कराल आज?
आज 1 जुलै वसंतराव नाईक यांचा जयंतीनिमित्त आपण कृषी दिन हा संपूर्ण राज्यामध्ये साजरा करत असतो. आज आपण पंचायत समिती सभागृह चांदवड येथे कृषी विभाग आणि पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन साजरा केला. या कृषी दिनानिमित्त आपण तालुक्यातील कृषीभूषण आणि कृषीरत्न पुरस्कार प्राप्त शेतकरी आदरणीय बोरसे काका आणि आदरणीय संदीपभाऊ जाधव यांना निमंत्रित केलं. त्यांनी शेतीमध्ये कशा पद्धतीने प्रगती साधली त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपण तालुक्यामध्ये गेल्या वर्षी पीक स्पर्धेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट काम करून उच्चतम उत्पादन मिळवलं त्यांचा आपण सन्मान केला. त्याचबरोबर कृषी विभागाचे आपले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीमध्ये जे चांगलं काम केलं त्यांचा देखील आपण सन्मान केला. आणि या कृषी दिनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना चांगलं काम करण्यासाठी कशी प्रेरणा मिळेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पन्न घेण्यासाठी कशी प्रेरणा मिळेल, त्याचबरोबर आपल्या तालुक्यातले जे काही अनुभवी शेतकरी आहेत त्यांच्या मार्गदर्शनातून तालुक्यातील शेतकरी चांगलं काम कसं करतील हे आपण या ठिकाणी सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. या खरीप हंगामामध्ये कृषी दिनानिमित्त मी एवढं सांगतो की हा खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर कृषी विभाग चांदवड तालुक्याच्या वतीने आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने त्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही चांगले चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. एवढी गरज देतो.
सर, आज कृषी दिन आहे, एक शेतकरी म्हणून आपण काय सांगाल?
आज कृषी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी दिन साजरा होतो आहे. आज मी चांदवड तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो. कृषी विभागातील सगळ्या अधिकाऱ्यांना कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो. गेल्या 2 महिन्यापासून पाऊस चालू आहे, पण तो पुढे राहीलच याची काही मला शक्यता वाटत नाही. तर सध्या शेतकऱ्यांनी पाणी साठवण्यावर, अडवण्यावर, जिरवण्यावर आणि आपली तळी भरण्यावर भर दिला पाहिजे. विहीर रिचार्ज केल्या पाहिजे आणि पाण्याच्या बाबतीत यंदा आपण कसं स्वयंपूर्ण होऊ हे पहिलं पाहिलं पाहिजे, कारण पाणी नसेल तर पुढची शेती पिकेलच याचा भरोसा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आता सध्या किडी आणि रोगाचा फार मोठा प्रादुर्भाव आहे. रोज भुरभुर असा पाऊस चालू आहे आणि या पावसाचा अनिष्ट परिणाम सगळ्या पिकांवर होतो. माझी विनंती आहे शेतकऱ्यांना आणि कृषी विभागाला की कितीही कडक औषध मारलं तरी सुद्धा आळ्या मरतीलच याची शाश्वती राहिली नाही. त्यामुळे फेरोमॅन ट्रॅप वापरून त्या आळीचा प्रसार करणारे जे काही पतंग आहे त्याचा बंदोबस्त कसा होईल या दिशेनं आपले प्रयत्न झाले पाहिजेत. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरमशागतीची कामं आता उरकून घेतली पाहिजेत. हा झाला शेतकऱ्यांसाठी संदेश. अलीकडच्या काळामध्ये शेतीवरती अनेक आसमानी सुलतानी संकट येत आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग कसा आहे, त्याचा ॲटिट्यूड कसा आहे हा फार महत्त्वाचा. प्रत्येक गावात 50% शेतकरी यशस्वी शेतकरी आहेत. त्यांचा आदर्श जे जे काही धडपडणारे शेतकरी त्यांनी घेतला पाहिजे. असं नाही की शेती परवडत नाही. तुमच्याच गावामध्ये काही लोकांना ती परवडते, त्यांच्या चांगले बंगले झाले आहेत, त्यांच्याकडे सगळे साधनं आहेत, त्यांची मेहनत तुम्ही बघा आणि गावावरच्या पारावरच्या ज्या काही गप्पा टप्पा आहे त्याला थोडा लगाम लावून शेतीमध्ये आपला वेळ कसा जाईल, शेती काम सांगते. बांधावर जाऊन निदान शेतात जाऊन आपण जर लक्ष दिलं तर नक्की शेती काम सांगेल आणि आपली भरभराट होईल. सगळ्यांना कृषी.
काय सांगाल, आज कृषी दिन हे तुम्ही चांदवड तालुक्याचे गट विकास अधिकारी आहे, आपण एक अधिकारी म्हणून काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि आज 1 जुलै रोजी कृषी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज पंचायत समिती चांदवड येथे तालुका कृषी कार्यालय आणि पंचायत समिती चांदवड यांच्या संयुक्त विद्यमाने आपण स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा केला. या कृषी दिनानिमित्त आज येथे संदीप भाऊ जाधव तसेच बोरसे काका हे कृषी भूषण कृषीरत्न पुरस्कार विजेते शेतकरी, तसेच आपल्या तालुक्यामध्ये ज्यांनी मागच्या वर्षी पीक कापणीमध्ये चांगलं काम केलं अशा काही शेतकऱ्यांनासुद्धा आपण आज पुरस्कार देऊन पुरस्कृत केलं गेलं. आज कृषी दिनाच्या निमित्ताने आज ह्या कार्यक्रमासाठी जे काही कृषी सहाय्यक होती किंवा तालुका कृषीची पंचायत समिती चांदवडची जी काही कृषीची टीम होती, आपण सर्वांनी शेतकऱ्यांसाठी आपल्याला ऑर्गेनिक शेती असेल किंवा मार्केटिंग असेल किंवा सेंद्रिय शेतीच्या अनुषंगानं जी आदानं आहेत ती शेतकऱ्यांपर्यंत घेऊन कशी जाता येतील, शेती त्यांची जास्तीत जास्त प्रॉफिटमध्ये, नफ्यामध्ये कशी येईल आणि शेतकऱ्याचं नुकसान कमी होईल, शेतकरी थोडक्यात कारखानदार कसा होईल वसंतराव नाईकांच्या भाषेमध्ये, तर याविषयी आवाहन केले आणि सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद देतील.